सावंतवाडी येथील रघुकुल स्वरविहारच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त रविवारी सत्तावीस एप्रिलला रोटरी क्लब हॉल सावंतवाडी इथं आवाज साधना शास्त्र अर्थात व्हॉइस कल्चर कार्यशाळा संपन्न झाली. पुण्याचे पंडित डॉक्टर समीर दुबळे यांनी आवाज साधना शास्त्राबद्दल मोलाचं मार्गदर्शन केलं. डॉक्टर समीर दुबळे हे नामवंत गायक तसंच आवाज साधना शास्त्राचे अध्यापक असून पंडित राम माटे, पंडित अशोक रानडे आणि पंडित जितेंद्र अभिषेकी यांचे शिष्य आहेत. दोन सत्रांमध्ये संपन्न झालेल्या या एकदिवसीय कार्यशाळेमध्ये सर्व वयोगटातले एकसष्ट प्रशिक्षणार्थी सहभागी झाले होते. कार्यशाळेचं निवेदन संजय कात्रे यांनी केलं. उद्घाटन प्रसंगी पंडित डॉक्टर समीर दुबळे, महेश जोशी, अभिजित बारटक्के, दिनकर परब, संजय गावडे आदी मान्यवर उपस्थित होते. दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन आणि मान्यवरांचं स्वागत करून कार्यशाळेला सुरुवात झाली. सकाळच्या सत्रामध्ये आवाज साधना शास्त्राची प्राथमिक ओळख, गाणारा आवाज विकसित आणि प्रशिक्षित करण्यासाठी श्रवणाचं आणि श्वासावर नियंत्रण ठेवण्याचं महत्त्व, तसंच तानपुरा नीट ऐकून हुंकार आणि आकार योग्य पद्धतीनं लावण्याचं तंत्र याविषयीचं बहुमोल मार्गदर्शन पंडित डॉक्टर समीर दुबळे यांनी केलं. दुपारच्या सत्रामध्ये गानोच्चार आणि शब्दोच्चार सुधारण्यासाठी पाठाक्षरांचा सराव, आवाजाचे काही प्राथमिक व्यायाम प्रकार तसंच सुगम संगीतामध्ये सुद्धा आवाजाचा योग्य वापर कसा करावा याचं मार्गदर्शन डॉक्टर दुबळे सर यांनी केलं. आवाजाची काळजी कशी घ्यावी याबद्दल मार्गदर्शन करत त्यांनी प्रशिक्षणार्थींच्या आवाजाविषयीच्या शंकांचं निरसन देखील केलं. कार्यशाळेच्या शेवटी प्रशिक्षणार्थींमधून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सौ रश्मी सामंत नाडकर्णी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
काय असतं हे समजलं, कारण ते चुकीचं बसलं तर गळ्यात चुकीचंच बसतं. सो असे वर्कशॉप हे आपल्या सगळ्यांसाठी गरजेचे आहेत, कारण आपल्याला काय पुण्या मुंबईला जाऊन एवढं इझिली शक्य नाही. सो इथे हे असे झाले तर आमच्या सगळ्यांसाठीच ते बरं आहे आणि आम्हाला म्हणजे शिकायला ही एक संधी आहे अशा गोष्टी, कारण कदाचित बेसिक शिकायलाच मिळत असं इकडे, पण या व्हॉइस कल्चरमध्ये ज्या काही वेगळ्या गोष्टी येतात ह्या कदाचित इझिली समजत नाही, ज्या तुम्ही आज म्हणजे त्याची एक सुरुवात झालेली आहे आणि पुढे ते आता असंच होत राहू देत असे वर्कशॉप.
जो उकाराचा आपण रियाज केला तेव्हा सगळे रियाज करताना माझा श्वास अर्ध्यापर्यंत थांबायचा आणि पुढे बाकी त्यांचा चालू परत मी त्यांचा संपणार तेव्हा मी सुरुवात करायची. असं करता करता उकाराचा रियाज करता करता त्याच्या तुम्ही सांगितलात कसं ताठ बसायचं, मान ठेवायची कशी. त्याच्यानंतर शेवटी जेव्हा रियाज केला सारेगमचा तेव्हा त्यांच्याबरोबर माझा शेवटपर्यंत श्वास पुरला. हे याच्यातून मला.
कार्यशाळेच्या द्वितीय सत्रामध्ये सावंतवाडीतील नामवंत वकील ॲडव्होकेट शामराव सावंत यांची विशेष उपस्थिती लाभली. प्रशिक्षणार्थींचा असाच सुंदर प्रतिसाद मिळाल्यास आवाज साधना शास्त्राबद्दल सविस्तर मार्गदर्शन मिळावं या हेतूनं येणाऱ्या काळात दोन दिवसीय निवासी कार्यशाळा आयोजित करायला आम्ही तत्पर आहोत, असं संस्थेच्या संचालिका सौ ईश्वरी तेजम अर्थात नूतन परब यांनी सांगितलं. या कार्यशाळेला फार चांगला प्रतिसाद लाभला.
चला, आता तुमचा आवाज संपला, श्वास संपला तरी लाची पोझिशन तीच ठेवा. गा गाणं गाऊन झालं की शटर बंद करायचं नाही, तोंड उघडं ठेवा. चला, वन टू थ्री स्टार्ट.
नियोजन कसं आहे?